नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या. वादळी तडाखा, अंजनडाहो येथे झाडाखाली थांबलेल्या वृद्धाचा वीज पडून मृत्यू. अनेक ठिकाणी झाडे उलमडली. गावात वादळाने 15 घरांवरील पत्रे उडाले, तसेच दबून शेतकऱ्याचा मृत्यू. आडगावात वीज पडून म्हैस दगावली. वस्ती शाळा परिसरात झाडे पडली. हतनूर टोल नाका येथे हॉस्पिटलवरील पत्रे उडाले. तसेच फुलंब्री तालुक्यातील आडगाव बुद्रुक येथे घरासमोरील पत्र्याचे शेड वाकल्याने दुचाकीचा चुराडा झाला. ते तुम्ही चित्राद्वारे बघू शकता. सलग दुसऱ्या दिवशी मराठवाड्यात पाऊस, दोघांचे बळी. नगरमध्येही वीज पडून एक ठार. नागपूर वेधशाळेच्या अंदाजानुसार 11 व 12 मे रोजी मराठवाड्यातील लातूर व नांदेड तसेच विदर्भातील यवतमाळ व चंद्रपूर येथे 14 मे पर्यंत वादळी वाऱ्यांसह विजांचा कडकडाट आणि पावसासह गारपीट होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. खानदेशामध्ये अवैध कापूस बियाणे होऊ लागले दाखल. 300 रुपयांचे पाकिट 1200 ते 1400 रुपयांना. खानदेशात गुजरात व मध्य प्रदेशातील देशी कापूस व तणनाशक सहनशील STBT कापूस बियाणे मध्य प्रदेशातून दाखल होत आहे. प्रशासनाद्वारे सीमांत भागात तपासणी, भरारी पथकांची नियुक्ती संबंध कारवाई केली आहे, परंतु अवैध कापूस बियाणे दाखल होत असल्याने अनेक प्रश्नही उपस्थित होत आहेत. कापूस बियाणांच्या कृत्रिम टंचाईचा प्रकार, अधिक मागणीच्या वाणावर लिंक. कापूस पीक लागवडीसाठी शेतकऱ्यांची तयारी सुरू आहे, परंतु नव्या हंगामात कापसाची लागवड करणाऱ्या शेतकऱ्यांचे वित्तीय शोषण करण्यासाठी नफेखोर योजना आखत असून अधिक मागणीच्या वाणांवर लिंकिंग केले जात असल्याची कुजबूज सुरू आहे. शेती सिंचनासाठी तिसगाव धरणावर जलमापकाद्वारे पाणी वितरण. राज्यातील एकमेव प्रकल्प उपसा जलसिंचन संस्थेमार्फत लाभधारकांसाठी 50% वॉटर मीटर कार्यान्वित. साखरेच्या 20 लाख टन निर्यातीस परवानगी द्या, इस्माची मागणी. समाधानकारक साखर उत्पादन झाल्याचा दावा. सद्यस्थितीमध्ये जागतिक बाजार साखरेला चांगली मागणी आहे. साखरेचा विनाकारण साठा शिल्लक ठेवण्यापेक्षा त्याची निर्यात झाल्याचा कारखान्यांना दुहेरी फायदा होऊ शकतो. यामुळे एकतर साखरेचा उठाव होईल आणि चांगला दर मिळाल्याने कारखान्यांची आर्थिक स्थिती सुधारेल. याचा सकारात्मक परिणाम शेतकऱ्यांची देणी देण्यावर होईल. यामुळे कोणत्याही परिस्थितीत केंद्राने साखर निर्यातीला परवानगी द्यावी अशी मागणी इस्माची आहे. दबावातील केळी दरात 350 रुपये सुधारणा. अनेक दिवसापासून दबावात असलेल्या केळी दरात मंगळवारी एक क्विंटल मागे 350 रुपयाची सुधारणा झाली आहे. पूर्व विदर्भाला वादळी वाऱ्यांसह पावसाचा दणका. नागपूर जिल्ह्यात वीज कोसळून 5 जनावरांचा मृत्यू. पूर्व विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मंगळवारी सायंकाळी वादळी वाऱ्यांसह आलेल्या पावसामुळे रब्बी धान पिकाचे नुकसान झाले आहे. भाजीपाला पिकांनाही याचा मोठा फटका बसला असून नागपूर जिल्ह्यात वेगवेगळ्या घटनांमध्ये वीज कोसळून 5 जनावरांचा मृत्यू झाला आहे.
इयर टॅगिंगशिवाय जनावरांची वाहतूक बंद, 1 जूनपासून होणार प्रभावी अंमलबजावणी. जनावरांची बेकायदा वाहतूक रोखण्यासाठी इयर टॅगिंगशिवाय इतर राज्यातील जनावरे राज्यात येण्यास बंदी घालण्यात आली आहे. येत्या 1 जूनपासून याची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येणार आहे. नांदूर मधमेश्वर कालव्याला पाणी सोडता येणार नाही, पाटबंधारे विभागाचे लेखी पत्र, शेतकऱ्यांचे कालव्यात आंदोलन. खानदेशामध्ये भुईमुंग कांदा काढणीला सुरुवात, कामे करून घेताना शेतकऱ्यांच्या नाकी नऊ. सद्यस्थितीमध्ये खानदेशात भुईमुंग कांद्याची काढणी सुरू आहे. तसेच उशिरा पेरलेल्या बाजरीची मळणी सुरू आहे. ऊन तापत असताना काढणी मळणीची कामे करून घेताना शेतकऱ्यांच्या नाकी नऊ आलेले आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करून घ्या.